नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामध्ये Vaishnavi Hagawane या विवाहित तरुणीने आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. सोळा मे रोजी या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि ती आत्महत्या असल्याचं म्हटलं जाते, काही ठिकाणी ती हत्या आहे अशा पद्धतीचा सुद्धा आरोप होतोय, कारण या तरुणीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणासुद्धा आढळलेल्या आहेत. त्यामुळे त्याचा तपास होईलच आणि त्यातून जे काही सत्य आहे ते समोर येईल. आता या निमित्ताने या सगळ्या प्रकरणाची खूप गंभीरपणे चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, कारण हे संपूर्ण प्रकरण प्रकरण जे आहे हे हुंडाबळीशी संबंधित आहे. याचं कारण ह्या Vaishnavi Hagawaneला म्हणजे तिचं मूळचं जे आडनाव आहे ते कसपटे आहे, तर या तरुणीचा प्रचंड छळ हुंड्यासाठी झालेला आहे. कारण तिचं लग्न जेव्हा या हागवणे कुटुंबाशी, म्हणजे हागवणे कुटुंबातील शशांक हागवणे यांच्याशी झालं आणि त्यांचं नातं या हागवणे कुटुंबाशी जोडलं गेलं, तेव्हापासून हुंड्यासाठी सातत्याने तिचा छळ झाला. सातत्याने ती त्यांच्या या कसपटे कुटुंबाकडून पैसे जे आहेत ते मागण्यात आले, त्यांनी ते दिले आणि त्यातून या वैष्णवीचा सतत छळ होऊन मानसिक ताणातून ही घटना घडली असेल असं म्हटलं जाते. प्रत्यक्षामध्ये काय घडलंय, केवळ आत्महत्या आहे की तिची हत्याच करण्यात आलेली आहे हे स्पष्ट होईलच. जेव्हा या सगळ्या प्रकरणाचा उहापोह एकूण वेगवेगळ्या वाहिन्यांवर झाला, वर्तमानपत्रांमध्ये झाला, त्याच्यात असं दिसून आलं की Vaishnavi Hagawane यांचा विवाह अत्यंत शाही पद्धतीने झालेला आहे. म्हणजे जर त्याचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळाले तर त्याच्यात दिसून येतं की प्रचंड मोठे सेट उभारणे उभारण्यात आलेले आहेत. वेशभूषा जी आहे ती या विवाहासाठी करण्यात आलेली अत्यंत उंची अशी वेशभूषा आहे, दागदागिने मोठ्या प्रमाणावर आहेत. तर हा सगळा जो तामझाम त्या ठिकाणी दिसून येतो त्याच्यावरनं दिसून येते की प्रचंड खर्च या विवाहासाठी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या वैष्णवीचे आई वडील किंवा त्यांचे कुटुंबीय जे आहेत त्यांनी प्रचंड खर्च या ठिकाणी केला आहे. जवळपास एक्कावन्न तोळे सोनं जे आहे ते या वैष्णवीला देण्यात आलं होतं, म्हणजे अर्थात या हागवणे कुटुंबाला देण्यात आलं होतं. जे शशांक हागवणे तिचे पती आहेत त्यांना एक फॉर्च्युनर गाडी देण्यात आली, त्यांना सोन्याची अंगठी देण्यात आली. जेव्हा ते त्यांच्याकडे सा-, सासरी आले त्यावेळेला त्यांना ती सोन्याची अंगठी देण्यात आलेली आहे. दीड लाखाचा मोबाईल देण्यात आलेला आहे.
चांदीची जवळपास सात आठ किलोची ताटं जी आहेत ती सुद्धा त्यांना देण्यात आलेली आहेत. तर हा सगळा खर्च जो आहे हा या कसपटे कुटुंबाने केला आणि आपल्या मुलीसाठी एवढा हा खर्च केला पाहिजे असं त्यांना कदाचित वाटलं, त्यामुळे त्यांनी हा एवढा सगळा खर्च केलेला आहे. त्याशिवाय ते जेव्हा जेव्हा मुलगी माहेरी येत असे त्यावेळेला तिच्यासोबत पन्नास हजार रुपये देणं, एक लाख रुपये देणं हेच सुद्धा त्यांनी केलेलं आहे. दोन एक महिन्यांनी ती माहेरी येत असे आणि तेव्हा हळूहळू तिने ते सांगायला सुरुवात केली की आपला घरी छळ होतोय, आपल्याला खूप मानसिक ताणातून जावं लागतंय, सातत्याने सासूबाई असतील किंवा नणंद असेल, दीर असेल, सासरे असतील, हे आपल्याला त्रास देत आहेत, आपल्याकडे पैशांची मागणी केली जाते आणि ती मागणी जी आहे ते कसपटे कुटुंब हे पुरवत सुद्धा होतं की जेणेकरून हा विवाह टिकावा, कुठेतरी मुलीला छळ छळाला सामोरं जावं ला जावं लागू नये यासाठी हे पैसे दिलेही जात होते. आणि त्यानंतरही शेवटी हे घडलं आणि वैष्णवीला हा दुर्दैवी मृत्यू जो आहे त्याला सामोरं जावं लागलं. तिचं एक छोटं बाळ सुद्धा आहे नऊ महिन्याचं. आता ते वैष्णवीचे आई वडील जे आहेत त्यांच्याकडे बाळ सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आता या सगळ्या घटनाक्रमामध्ये आपल्याला दिसून येतं की नेमकी चूक कोणाची आहे, कोणाकोणाच्या चुका याच्यामध्ये झालेल्या आहेत, कोणी कोणी चुकीच्या चुकीची पावलं जी आहेत ती टाकलेली आहेत किंवा या ठिकाणी व्यवस्थित जर लक्ष दिलं गेलं असतं, योग्य पद्धतीने विचार केला गेला असता ते टाळता आलं असतं का, हा विचार मनामध्ये येतो. याच्यामध्ये एक पैलू समोर आलेला आहे तो म्हणजे हे जे हागवणे कुटुंब आहे यांची मोठी सून मयुरी जगताप यांचं सुद्धा एक स्टेटमेंट, वक्तव्य चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये या मयुरी जगताप सांगतात की त्यांचाही अशाच पद्धतीने छळ या ठिकाणी झाला. सातत्याने नणंद, सासू किंवा दीर, सासरे यांच्याकडून सतत बोलणी खावी लागणं किंवा घरामध्ये त्यांचा छळ करणं हे सतत चालू होतं. त्यांना त्यांनाही मारहाण झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर यानंतर मात्र त्यांनी घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे पती सोबत होते, त्यांनी नेहमीच आपल्याला पाठिंबा दिला आणि मग यांनी घर सोडलं आणि ते वेगळे राहू लागले. त्यांना या घरात राहण्याची इच्छा नव्हती आणि त्यानंतर ते त्या घरामध्ये गेलेले नाहीत किंवा आपल्या सासू सासऱ्यांना कधी भेटलेलेही नाहीत. पण त्यांनी ते पाऊल उचललं की आपला छळ सहन होत नाही म्हणून ते बाहेर बाहेर गेले, वेगळे झाले. पण तसं पाऊल मात्र वैष्णवीने कुठेही उचललं नाही किंवा तिच्या आईवडिलांनी तिला हे सांगितलं नाही की तू माहेरी निघू नये म्हणून, आणि त्यामुळे ती छळ सहन करत राहिली. याच्यामध्ये ही जी मयुरी जगताप जी मोठी सून आहे तिने तक्रारही केली होती पोलीस ठाण्यामध्ये, पण कुठेही त्याविषयी कारवाई झाली नाही प्रामुख्याने. म्हणजे ही कारवाई जर तेव्हा झाली असती तर हे जे राजेंद्र हागवणे कुटुंब आहे त्यांच्यावरही कारवाई झाली असती तर तेव्हाच कुठेतरी लगाम घातला गेला असता, पण तसं काही झालेलं दिसून येत नाही.
आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते याला एक राजकीय सुद्धा अँगल देण्यात येतोय किंवा वळण देण्यात येते आणि ते स्वाभाविकच आहे. याचं कारण राजेंद्र हागवणे जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे त्याचे एक पदाधिकारी आहेत, तालुकाध्यक्ष आहेत असं म्हटलं जातंय आणि त्यामुळे त्याला एक राजकीय अँगल आहे की आज सोळा मेला ही घटना घडली, सोळा मेला Vaishnavi Hagawane यांचा मृत्यू झाला, त्यानंतर आज पाच दिवस लोटले तरी राजेंद्र हागवणे यांना ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये, ते कुठे सापडलेले नाही, ते फरार आहेत. त्यासोबत एक दीर जे आहेत ते सुद्धा फरार आहेत. सध्या नणंद, सासू आणि वैष्णवीचे पती यांना अटक करण्यात आलेली, पण राजेंद्र हागवणे कुठे आहेत हा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यामुळे त्यांना अटक करण्यात येत नाहीये का असा प्रश्न स्वाभाविकपणे विचारला जाणार आहे. तेव्हा राजकीय अँगल त्याच्यामध्ये आहेच, पण फक्त याला राजकीय अँगल देऊन चालण्यासारखं नाहीये की याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ते आहेत, अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळे विरोधी पक्ष आता अजित पवारांवर आरोप करतील आणि मग राजेंद्र हागवणे यांना अटक केली जाईल किंवा अटक केली पाहिजे यासाठी दबाव येईल आणि मग त्यातून त्यांना अटक केली जाईल, त्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसवर चिखलफेक करण्याची एक संधी विरोधकांना मिळेल. एवढ्यापुरता प्रश्न जो आहे तो थांबवण्यासारखा नाही, कारण हा जो प्रश्न आहे हा फक्त एक राजकीय नाही, हा प्रश्न हा सामाजिक सुद्धा आहे आणि त्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. आज आपण आधुनिक काळामध्ये आहोत, अजूनही म्हणजे पूर्वीच्या काळी तर हुंडाबळीच्या अनेक घटना घडत होत्या, त्यानंतर त्या संदर्भात कायदे आले आणि मग कुठेतरी याला बऱ्याच प्रमाणात लगाम घातला गेला असं आपण म्हणू शकतो. पण अर्थात हुंडाबळी किंवा हुंडा मागणं हीच मुळात एक विकृती आहे. ही विकृती कायद्याने बरी होण्यातली नाही. आज आपण पाहतोय ही जी घटना आहे याच्यामध्ये हे राजेंद्र हागवणे किंवा त्यांचं एक कुटुंब हे संपूर्ण एक विकृत कुटुंब आहे असंच याच्यामध्ये दिसून येतं की ते एका घरामध्ये आलेल्या सुनांना ते प्रचंड प्रमाणात छळतायत, त्यांच्याकडून पैशाची मागणी करतायत किंवा विविध मागण्यांच्या आधारावर त्यांचा छळ चालू आहे, त्यांना नीट जगू दिलं जात नाहीये. ते हे विकृत कुटुंब आहे, त्यामुळे त्यांना फक्त कायदा एखादा हुंडाबळीचा संदर्भात कायदा केला म्हणून ही विकृती दूर होणारी नाही. ते एक सामाजिक विकृती आहे की आपल्याला काहीतरी या मुलीच्या कुटुंबाकडून वसूल करायचे, कारण का आपण कुठेतरी आपल्या मुलावर खर्च केलेला आहे, मुलाच्या शिक्षणावर खर्च केलेला आहे, त्याच्या लग्नासाठी आपण खर्च केलेला आहे, तेव्हा या सगळ्या कुटुंबाकडून, मुलीच्या कुटुंबाकडून वसूल करायचं ते आणि आपल्याला हवं तेवढं वसूल करायचं, ते जोपर्यंत त्यांचं पूर्ण आपण शोषण करत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून लुटत राहायचं. ही जी एक वृत्ती या लोकांमध्ये आहे, जी एक विकृती आहे ती याच्यामध्ये दिसून येते आणि ती अजूनही आहे. अशा पद्धतीची वृत्ती जी आहे ती केवळ हागवणे कुटुंबामध्ये असं नव्हे, अशी विकृती अनेक कुटुंबांमध्ये असते. काही ठिकाणी ती समोर दिसायला लागते, काही ठिकाणी लोक सहन करत राहतात म्हणून ती दिसत नाही, काही ठिकाणी लोक तक्रारी करत नाहीत म्हणून ती दिसत नाही. याच्यामध्ये वैष्णवीच्या कुटुंबियांकडून कोणती तक्रार केल्याचं समोर आलेलं नाही.
जर ती तक्रार केली गेली असती तर कदाचित हा छळ जो आहे तो थांबला असता किंवा तिचा आज बळी गेला नसता असंही आपण म्हणू शकतो. पण ही विकृती आजच्या आधुनिक काळात सुद्धा आहे की हुंडा मागायचा आणि त्या माध्यमातून आपलं जे काही वसुली करता येईल या मुलीच्या कुटुंबियाकडून ती करायची. आणि ही जी कीड आहे ती समाजामध्ये अजूनही आहे, केवळ महाराष्ट्रामध्ये नाही, सगळ्या जवळपास राज्यांमध्ये ही कीड आपल्याला पाहायला मिळते. आणि मुलीचा अशा पद्धतीने विवाह करायचा म्हणून पहिल्यापासूनच मुलीचे आई वडील असतील किंवा नातेवाईक हे मोठ्या प्रमाणावर पैसा जमवण्याचं काम करत असतात की जेणेकरून पुढे लग्न झालं की तिला हुंडा द्यावा लागणार आहे, त्या हुंड्यासाठी पैसे जमवण्याचं, मग ते कोणत्याही मार्गाने पैसे कमवण्याचं सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यातून असा भरपूर पैसा कमवायचा आणि मुलीचा एकदा विवाह झाला की त्याला तो पैसा द्यायचा हुंडा म्हणून. ही एक परंपरा बनलेली आहे, चुकीची आणि वाईट परंपरा, भलेही कायदा असेल तरी. आणि त्याची ही बळी वैष्णवी बनलेली आहे असं आपण म्हणू शकतो. जर त्यावेळेला तक्रार केली गेली असती तर कुठेतरी तिचा जीव निश्चितपणे वाचू शकला असता. दुसरी गोष्ट, तिच्या कुटुंबियांच्याबद्दल किंवा तिच्या आई वडिलांच्याबद्दल सुद्धा म्हणता येईल की त्यांनी सुद्धा जेव्हा मुलगी ते सांगत होती की तिचा छळ होतोय प्रचंड प्रमाणात आणि त्याविषयी काहीतरी केलं पाहिजे, तर त्यावर तात्काळ उपाय करणं आवश्यक होतं. पण ते न करता कुठेतरी हे लग्न मोडू नये, कुठेतरी जावई आपले नाराज होऊ नयेत, सासरकडची मंडळी नाराज होऊ नयेत म्हणून त्यांना सतत पैसे देत राहणं हे जे करण्यात आलं त्याच्यातून यांचा एक आत्मविश्वास वाढला या सासरकडच्या मंडळींचा की आपल्याला हे देत आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्या ह्या सुनेला कुठेही छळ होऊ नये म्हणून आपण हे पैसे देत रा राहायचे हे त्यांना कळलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून लुटत राहूया आपण, त्यांच्याकडून मागत राहूया, नाहीतर हिचा छळ होईल आणि त्या भीतीपोटी ते ते पैसे देत राहतील. हे या सगळ्या हागवणे कुटुंबाला कळलं होतं आणि त्यातून हा छळ वाढत गेला. पण तोच जर या वैष्णवीच्या कुटुंबियांनी ना तिच्या आईवडिलांनी त्यावर तात्काळ कारवाई केली असती, त्यांच्या विरुद्ध तक्रार केली असती किंवा मुलीला माहेरी आणलं असतं आणि ती जोपर्यंत हा छळ थांबणार नाही, जोपर्यंत अशा अवास्तव मागण्या थांबणार नाही तोपर्यंत आम्ही मुलीला पाठवणार नाही, ही जर हे जर पाऊल उचललं गेलं असतं, कठोर पाऊल, तर कुठेतरी तिचा जीव नक्कीच वाचू शकला असता. त्यामुळे हा राजकीय अँगल त्याच्यामध्ये आहेच, पण हा सामाजिक अँगल सुद्धा आहे. आणि या पद्धतीने सगळ्याच कुटुंबियांनी या पद्धतीने विचार केला पाहिजे, विशेषतः मुलीच्या कुटुंबियांनी, की अशा पद्धतीने हुंडा देताच कामा नये मुळातच.
जे हुंडा मागत असतील त्यांच्याशी अशा पद्धतीने नातं जोडण्याची कोणती आवश्यकताच नाहीये. आणि पुन्हा जर आपण खुशीपोटी किंवा आपण एका जावयाला काहीतरी देतोय त्यामुळे सुरुवातीला काही वस्तू दिली, पण त्यानंतर सातत्याने मागणी होत असेल आणि ती मागणी पुरवली जात असेल, तो हट्ट पुरवला जात असेल, आग्रह पुरवला जात असेल, तर मात्र कुठेतरी नक्कीच केवळ सासरच्या मंडळींना दोषी धरता येणार नाही, तर ही जी मंडळी आहेत मुलीकडची त्यांची सुद्धा चूक आहे त्याच्यामध्ये. त्यांनी हा एक प्रकारे या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष केलंय असं आपण म्हणू शकतो. म्हणून या हागवणे कुटुंबावर तर प्रचंड रोष जो आहे तो सगळ्या लोकांचा आहे आणि त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. म्हणजे आज प्रत्येकाला वाटतंय की या हागवणे कुटुंबाला भर चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे किंवा त्यांना फटके दिले पाहिजेत, अशी प्रत्येकाची भावना आहे आणि ती असू का नाही, ती योग्यच आहे भावना. पण अर्थात आपण लोकशाही मार्गाने, कायदेशीर मार्गाने कारवाईची अपेक्षा करणार आहोत. पण त्याच वेळेला वैष्णवीच्या कुटुंबियांकडून जर ते योग्य पाऊल उचललं गेलं असतं तर आज कदाचित हे सगळे कुटुंबीय जे आहेत हागवणे कुटुंबीय यांच्यावर कायदेशीर कारवाई आधीच झाली असती आणि त्यांना एक कुठे लगाम घातला गेला असता असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळे याच्यामध्ये हे सगळे पैलू जे आहेत ते लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.